SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. पाकिस्तानी सैन्याचं कंबरडं मोडून ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ संगमनेर शहरामधून आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दुचाकी तिरंगा रॅली काढली गेली. तर या रॅलीमध्ये आमदार अमोल खताळ हे स्वतः दुचाकीवर बसून सहभागी झाले. त्याचबरोबर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ आणि महिलांनी देखील मोठ्या संख्येनं रॅलीत सहभाग घेतला.
भारत माता की. आजचा दिवस खऱ्या अर्थाने अभिमानाचा आहे. जे आपल्या देशासाठी लढणारे सैनिक, त्यांच्यासाठी कृतज्ञता दिन म्हणून आज आपण साजरा करीत आहोत. सर्व भारतीयांनी यात सामील झालं पाहिजे. भारत
भारत देशाचा जयघोष करत शहरातील विविध भागातून ही रॅली काढली गेली. संगमनेर नगर परिषदेपासून रॅलीला सुरुवात झाली. मेन रोड, गवंडीपुरा, बागवानपुरा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि बसस्थानक मार्गे अकोले बायपास, गणेशनगर, पुढे 132 केव्ही मार्गे तिरंगा चौक, मालदाड रोड मार्गे जाणता राजा मैदान, ओंकारनाथ मालपाणी मार्गे प्रांत कार्यालयासमोर या रॅलीचं विसर्जन झालं. महाराष्ट्रगीताने सुरू झालेल्या रॅलीचा राष्ट्रगीताने समारोप झाला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संरक्षण मंत्री यांचं देशभरातून अभिनंदन होत आहे. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी भारतीय सैन्याचं कौतुक करत त्यांच्या शौर्याला अभिवादन केलंय.
नुकतंच आपल्या पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी पाकिस्तानने आपल्या पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला होता, त्याला प्रत्युत्तर म्हणून आपल्या भारत देशाच्या सैनिकांनी व ते तिन्ही दलाचे जे सैनिक असतील त्यांनी ज्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानला त्याची लायकी दाखवली व त्यासाठी आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, गृहमंत्री अमितभाई शाह असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असतील, यांनी ज्या पद्धतीने आपल्या सैन्य दलाला प्रोत्साहन देऊन पाकिस्तानच्या पाकड्यांचं जो कंबरडं मोडलं व त्यांची जी लायकी आहे ती लायकी दाखवून दिली, त्यानिमित्त त्यांना ज्या पद्धतीने गुडघे टेकून बाकीच्या देशांचं शरण घेऊन आपल्याला युद्धविरामाच्या दृष्टीने त्यांना चर्चा करावी लागली. त्यामुळं ज्या आपल्या सैनिकांनी मोठ्या संख्येने त्यांना प्रत्युत्तर देऊन जो पाकिस्तानला त्यांची लायकी दाखवली, त्यानिमित्त संगमनेर येथे आम्ही संगमनेरातील तमाम देशप्रेमी व महायुतीच्या वतीने आज एक तिरंगा रॅली त्यांच्या समर्थनार्थ काढली होती. ती रॅलीची सुरुवात केल्यानंतर त्यामध्ये मोठ्या उत्साहाने सर्व संगमनेरकर देशप्रेमी सहभागी झाले होते आणि आम्ही सुरुवात महाराष्ट्रगीताने करून शेवट हा आपल्या राष्ट्रगीताने करून ज्या सैनिकांनी या युद्ध लढताना बलिदान दिलं त्यांचं बलिदान सुद्धा व्यर्थ जाणार नाही, त्यासाठी आम्ही त्यांना सुद्धा त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी श्रद्धांजली त्यांना वाहिली. आणि ज्या सैनिकांनी आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुन्हा उंचवलं त्यांचं पुन्हा या रॅलीच्या निमित्त त्यांना समर्थन देऊन त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान म्हणून आम्ही ही रॅली करून एक प्रकारे वेगळा उपक्रम या संगमनेरमध्ये आम्ही महायुतीच्या वतीने व देशप्रेमी नागरिकांच्या वतीने आज आयोजित केला होता.
या रॅलीमध्ये राष्ट्रप्रेमी नागरिक, महिला आणि महायुतीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येनं सहभागी झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.